शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश Ardour Seeds या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता जळगावमध्ये आहे. जळगावमध्ये आपण वेगवेगळ्या पिकांवरती व्हिडिओ केलेत आणि पुन्हा एकदा जळगावमध्येच Ardour Seeds Deepa भेंडी या वाणाविषयी आपण व्हिडिओ करायसाठी, शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी बडगावमधल्या गिरड या गावातील पृथ्वीराज पाटील यांच्या भेंडीच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न म्हणजे दीपा भेंडी का लावावीशी वाटली, काय सांगताल त्याबद्दल? का लावली दीपा भेंडी सुरुवातीला सांगा.
तिचं फ्रूट पण चांगलं आहे, वाल्ला पण कमी आहे आणि तिला मार्केट पण जास्त आहे.
हां हां पण कुणी सजेस्ट केलं तुम्हाला भेंडीचे वाण मार्केटमध्ये भरपूर आहे, दीपाच भेंडी लावाय कोणी सांगितले?
पहिले ऐकलं होतं मी, त्याच्यामुळे ती लावून पाहिली.
बर,
दुसरे पण लावत होतो पण ती एवढी खास नाही वाटली, ही चांगली वाटली म्हणून ही एक किलो लावली.
हां बर, किती लावले? एक किलो. किती आहे क्षेत्र किती आहे?
पंधरा गुंठे क्षेत्र आहे.
बर. सगळ्यात महत्त्वाचं भेंडीमध्ये असतं या पाणी नियोजन. लय भारी पाणी जर तुम्ही नियोजन केलं तर भेंडी तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळतंय.
बरं.
कसं केलं या पिकामध्ये पाणी नियोजन कसं केलं तुम्ही?
आता पाऊस पाणी पडतं म्हणून ठीक आहे, नाही तर आपलं पंपचं पाणी सुरू राहते.
ड्रिपनं.
हां,
बर, त्याला स्प्रे किती केलं आतापर्यंत?
स्प्रे चार पाच झाले ते, पाच सहा स्प्रे झाले.
चार पाच एवढ्या स्प्रेमध्ये एवढं आले हे.
हां हां,
बर, आता तोडाय घरच्या घरी तोडताय का कोण मजूर असते काय?
लेबल राहतं काही बाकीचे घरच्या पण माणसं राहतात.
बरं, कसे आहे बाकीच्यापेक्षा ही भेंडी तोडाय कशी वाटते?
तोडायला एकदम सोपी आहे आणि अंग पण खाजत नाही तिथं जास्त म्हणजे.
हां बर, म्हणजे जास्त कुस नसल्यामुळं.
हां,
हां बरं, हे खाल्ले घरी काय मार्केटला नाही डायरेक्ट?
आणि घरी पण खातो काही मार्केटला पण बाकी चांगली लागते.
हां, कसे खायला? हां, मार्केटमध्ये काय म्हणते व्यापारी गेल्यावर?
जास्त की मागणी आहे तिला.
जास्त मागणी आहे.
हां,
हां, आता लोक लावायला ते दीपा भेंडी मोठ्या प्रमाणात इकडं.
मग लावतील ना.
हां, सकाळी कार्यक्रम झाला इथं, शेतकरी आले, काय म्हणले तुम्हाला?
चांगली सर्वांनी पटली ती भेंडी, इतर शेतकऱ्यांना बी पटली, ते बी आता लावणार.
हां बर, हां. शेतकरी मित्रांनो, खरं तर शेतकरी जरी जास्त बोलका नसला तरी पण अगदी कमी कालावधीमध्ये पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये हे पीक येतं, या शेतकऱ्याला परवडतंय.
हां बरोबर.
खर्च किती येतो याला?
खर्च जास्त नाही, फक्त आपलं फवारणी वगैरे आणि लेबलचं तोडायचं आहे.
हां हां
ही भेंडी आज तोडली, उद्या परवाच्या दिवशी परत तोडावं लागते.
हां, एवढं उत्पन्न याला.
हां, एवढं उत्पन्न आहे.
हां, खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोडणी असेल, याची वाहतूक असेल, व्यापाऱ्यांची पसंती असेल, खाणाऱ्याला देखील फायदा असेल आणि या सगळ्या एकूण अंगानं दीपा भेंडी ही शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात पसंतीस उतरली आहे. खरं तर जळगाव जिल्ह्यामधल्या अनेक शेतकऱ्यांनी या व्हरायटीला पसंत दिली आहे. तुम्ही देखील आपल्या शेतामध्ये भेंडी लावायचा जर विचार करताय तर ही दीपा भेंडी एकदा आपल्या शेतामध्ये लावा आणि ह्याची नेमकी उत्पन्न कसं निघतंय त्याचा अनुभव देखील आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.